नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. चंद्रपूर गंजवड तीन हजार ते तीन हजार सातशे पन्नास, सरासरी तीन हजार दोनशे पन्नास रुपये. मंचर दोन हजार ते तीन हजार तीनशे, सरासरी दोन हजार सातशे पन्नास रुपये. जुन्नर आळेफाटा एक हजार शंभर ते तीन हजार तीनशे दहा, सरासरी दोन हजार आठशे रुपये. कोल्हापूर एक हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. सोलापूर दोनशे ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार पाचशे. पिंपळगाव बसवंत एक हजार तीनशे ते तीन हजार दोनशे बावीस, सरासरी दोन हजार आठशे रुपये. रामटेक चार हजार ते चार हजार दोनशे, सरासरी चार हजार शंभर रुपये. नागपूर दोन हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे पंचवीस रुपये. सांगली एक हजार पाचशे ते तीन हजार एकशे पन्नास, सरासरी दोन हजार चारशे पंचवीस रुपये. कामठी तीन हजार ते चार हजार, सरासरी तीन हजार पाचशे रुपये. नाशिक सातशे पन्नास ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. कळवण एक हजार ते तीन हजार दोनशे पन्नास, सरासरी दोन हजार सातशे रुपये. देवळा नऊशे ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार आठशे पन्नास रुपये. लासलगाव निफाड एक हजार सहाशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार आठशे पन्नास रुपये. असे होते प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.